नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रेक्षकांनो, एस न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. दादा, आज सहा दोनशे सातवा शौर्य दिन आहे, त्यानिमित्त आपण आलेला आहेत, अभिवादन केलेलं आहे, काय सांगणार आहात तुम्ही?
छान, फार सुसूत्रता आहे, व्यवस्थित सगळं सगळं व्यवस्थित चाललं आहे, सगळं ताळमेळीमध्ये चाललं आहे आणि भारी आहे. यातून एक ऊर्जा मिळते वर्षभराची, कारण वर्षाची सुरुवात आहे आणि वीरांना वंदन करायला सगळे येतात आणि ही चांगली गोष्ट आहे.
मानव कांबळे आहे. मी नांदेड जिल्ह्यातून कंधार तालुक्यातून या ठिकाणी आलो आहे स्तंभाला मानवंदना देण्यासाठी. जे आपल्या पूर्वजांनी इथं शौर्याचं प्रतीक उभारलेलं आहे, जसा की तो स्तंभ आहे, त्या स्तंभाला मानवंदना देण्या मानवंदना देण्यासाठी मी आलेलो आहे. आणि मी एकच सांगू इच्छितो, जास्तीत जास्त संख्येने या तुम्ही, बस, धन्यवाद.
ओके.
सर, आम्ही नांदेड जिल्ह्यातनं कंधार तालुक्यामधनं आलो आहे पाचशे शूरवीरांना सलामी द्यायला. तर शौर्याचं प्रतीक असणारा स्तंभ भीमा कोरेगाव इथं आहे, तिथं आम्ही मानवंदनाला दरवर्षी येतो.
Direct hundred.